भंडाऱ्यात कत्तलीसाठी नेणाऱ्या एकशे तेहतीस गोवंशांची सुटका झालेली आहे. गुन्हे शाखेच्या पथकाकडून कारवाई करण्यात आली आहे. भंडाऱ्यामध्ये कत्तलीसाठी नेणाऱ्या एकशे तेहतीस गोवंशाची सुटका करण्यात आलेली आहे. गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई केलेली आहे. जनावरांसह लाखोंचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलाय.
भंडारा स्थानिक गुन्हे शाखांनी एक कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये शहापूर गावामध्ये एकशे तेहतीस जानवर त्यांनी रेस्क्यू केलेला आहे आणि यामध्ये दोन आरोपी आहे, बाळगोपाल दुरकर आणि त्यांचा मुलगा जे आहे लोकेश दुरकर. आता गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यानंतर या लोकांनी कुठून ते जानवर आणलेले होते, कोणत्या मार्केटमध्ये आणलेले होते, कोण जे दलाल होता त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहे, त्यांना यामध्ये आरोपी करणार आहे.
कत्तलीसाठी नेणाऱ्या एकशे तेहतीस गोवंशांची आता सुटका करण्यात आलेली आहे. गुन्हे शाखेच्या पथकाकडून आता ही कारवाई करण्यात आली आहे. या ठिकाणी जनावरांसह लाखोंचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आल्याची सध्या माहिती समोर येते. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी या ठिकाणी धाड टाकलेली आहे, कारवाई केलेली आहे. आपले प्रतिनिधी सुरेश बागडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुरेश, आपण पाहतो या ठिकाणी गोवंशांची सुटका करण्यात आली आहे. गुन्हे शाखेने पथकाने या ठिकाणी कारवाई केली, काय अधिकची माहिती?
नक्कीच, काल भंडारा स्थानिक गुन्हे शाखेने जव्हार भंडारा नजीक शहापूर येथील एका बालकृष्ण दुरुपकर यांच्या घरापुढे एकशे तेहतीस जनावर आढळल्याची त्यांना माहिती मिळाली होती. मात्र त्यापैकी अकरा जनावर जे
सुरेश, काही तांत्रिक अडचण येते, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.